शहरामध्ये अनेक ठिकाणी मोठमोठे अतिक्रमण आहेत. मठाच्या समोर अतिक्रमण आहेत मोठे, जे डोळ्यात त्याच्या डोळ्याला दिसत नसत. छोटा व्यवसाय करणाऱ्याला कुटुंब जे उदरनिर्वाह करते त्या त्या कुटुंबाचं पूर्ण नेस्तनाबूत करून सोडलेलं आहे. मी आता दुकान सोडून उघड्यावर बसलो आहे.
बैठने को जागा नहीं है और जनवरों का गू, जानवरों का गू, यहाँ गोबर गोबर क्या बैठना है?
JCBच्या साह्याने आणि पोलीस कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत विविध ठिकाणचे अतिक्रमण हटवण्याचे काम सुरू करण्यात आले आहे. सविस्तर बातमी पाहण्यासाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, मी अंजली पाटील. स्वागत आहे आपला नायगरा सिटी केबलच्या NCN news मध्ये. चला आता पाहूया शहर व ग्रामीण भागाचे ताज्या घडामोडी. देगलूर शहरात आज एक मोठी मोहीम राबवण्यात आली आहे. JCBच्या साह्याने आणि पोलीस कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत विविध ठिकाणचे अतिक्रमण हटवण्याचे काम सुरू करण्यात आले आहे. शहरातील मुख्य रस्त्यावर अतिक्रमण वाढत असल्यामुळे नागरिकांमध्ये संताप दिसून येत होता. आजच्या मोहिमेत देगलूरचे तहसीलदार राजाभाऊ कदम, नगर परिषदचे मुख्य अधिकारी तानाजी चव्हाण, देगलूर पोलीस स्टेशनचे PI Zunjare साहेब आणि नगर परिषद प्रशासनाचे कर्मचारी व पोलीस कर्मचारी उपस्थित होते. त्यांनी अवैधरित्या करण्यात आलेले अतिक्रमण हटवण्याचे काम तातडीने सुरू केले. प्रत्येक दुकानासमोर केलेले अतिक्रमण मोठ्या प्रमाणात हटवण्यात आले आहे. या मोहिमेमुळे नागरिकांना मुख्य रस्त्यावरून प्रवास करणे सोपे होणार आहे, परंतु काही दुकान मालकांनी या कारवाईवर नाराजी व्यक्त केली आहे. त्यांचे म्हणणे आहे की त्यांच्या व्यवसायावर याचा विपरीत परिणाम होणार आहे. या मोहिमेची पुढील अपडेट्स पाहण्यासाठी आणि देगलूर शहरातील ताज्या बातम्या मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
आज आपण पाहू शकता, देगलूर शहरामध्ये ज्या पद्धतीनं अतिक्रमण होता, ते अतिक्रमण काढण्यासाठी पोलीस प्रशासन सज्ज झालं होतं. JCBच्या सहाय्यानं या ठिकाणी संपूर्ण अतिक्रमण काढण्यास सुरुवात करण्यात आली होती. आपण पाहू शकता हा मुख्य वाट होती आणि या दोन्ही बाजूला शेतकरी आणि व्यापारी भाजीपाल्याचे मोठ्या प्रमाणामध्ये बसत होते आणि मोठं अतिक्रमण या रोडवर होतं. आधी आपण पाहू शकता एकदा या ठिकाणी कारवाई झाल्यानंतर पुन्हा जुन्या मार्केटमध्ये ते संपूर्ण मार्केट भाजीपाल्याची बसलेली आपल्याला या ठिकाणी दिसून येतो आणि संपूर्ण परिसर हा एकदम चांगल्या पद्धतीचं निर्मळ झाल्याने दिसून येते. या ठिकाणी अतिक्रमण जास्तीचं होतं आणि या ठिकाणी दोन्ही बाजूनं शेतकरी आणि व्यापारी भाजीपाला घेऊन या ठिकाणी बसत होते आणि ये जा करणाऱ्या छोट्या मोठ्या वाहनाला त्रास होत होता, नागरिकांमध्ये संताप होता. आता पाहू शकता एकदम आनंदमय पाठीमागच्या बाजूला पुन्हा एकदा मार्केट सजवण्यात आलेली आहे आणि मध्ये बसून कसं वाटते?
हाँ
हाँ,
बाबा, ये क्या सड़ी बहुत वो अरे खया हो रहे मेरे को, खया के खया हो रहे हैं।
मक्खियाँ बैठ रहे हैं,
यहाँ बैठने को जगह नहीं है, जनवरों का गु, जानवरों का गु, यहाँ गोबर गोबर क्या बैठना, यहाँ मक्या बैठे से माल में खाते क्या, बोलो हमारे
मक्खियाँ भी बैठ रहे हैं।
अतिक्रमण में जो बैठे थे वो उठा के तुमको जूने मार्केट में बिठाने में आया तो कैसा लग रहा?
क्या क्या यदि उदबत्ती की बुआरी,
हाँ,
उदबत्ती की बुआरी है, खुशबू लग रही है हमारे को। तुम्हें खुर्ची पर आको यहाँ बैठ को देखो, हाँ आओ खुर्ची पर से तुम्हें आओ यहाँ बैठ को देखो, बोले तो हमारा माल बिक रहा क्या नहीं बिक रहा, हम क्या इंसान है तो क्या हम क्या बेवकूफ है?
क्या बात, सही बात, सही बात, सही बात, सही बात।
आको तुम्हें देखो यहाँ।
अशी आईच मायचं या ठिकाणी संताप दिसून आला. या ठिकाणी फार दुर्गंधी अशी आहे की जे या ठिकाणी फळ विक्रेता फळं घेण्यासाठी भाजीपाला घेण्यासाठी कोणी येऊ शकत नाही अशी दुर्गंधी या ठिकाणी आहे.
मग।
या ठिकाणी कोणताही कर्मचारी येऊन 10 मिनिटं थांबून दाखव अशी ते मागणी करत आहेत. अशा ठिकाणी त्यांना बसविण्यात आलं. आज आपण पाहू शकता आमच्या सोबत एक छोटेसे व्यवसाय कापड व्यापारी या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. त्यांच्या सुद्धा दुकानासमोरचं अतिक्रमण काढण्यात आलेलं आहे आणि आपण पाहू शकता जगदीश आईस्क्रीम त्याच्या ठिकाणी सुद्धा पायऱ्या जे अतिक्रमणामध्ये आलेले होते ते सुद्धा पाडण्यात आलेले आहे. आज त्यांना जाणून घ्या, तुम्हाला नोटीस आली होती का हे अतिक्रमण करण्यात?
नाही नाही, नोटीस आली.
तर आज का ज्या पद्धतीने अतिक्रमण करण्यात आले तर आपल्याला काय वाटतं?
पूर्ण ते म्हणजे तर ते हिशोबशीर झालं नाही काम, नोटीस आली नाही, काय नाही, एकदम पटाशीर काम झालेलं आहे ते.
हां,
आणि ते पूर्ण काढा लागले आम्हाला काम सोडून सगळं. आणि ते खालचे बी जे नालीवरचे बी ते तोडून टाकलेत. ते नालीवर ते जायचा रस्ता आहे आमचा.
नाही, जे अतिक्रमण काढायची जी सुरुवात करण्यात आली आहे आज, ते आपल्याला कशी वाटली, चांगली आहे का वाईट आहे?
नाही नाही, चांगली आहे. म्हणजे तर कसं आहे ते म्हणजे हिशोबशिरी काम करा. म्हणजे नाळीवरचा आमचा रस्ता आहे ते बाया गिराक जे जात येत राहते ते रस्ता बी तोडून टाकलेत त्यांनी. म्हणजे ते हिशोबाने काम करायचं, कुठं अतिक्रमण जास्त आहे काय आहे काय नाही. आमचं दुकान मध्येच आहे अजून, तरी पण बी आम्ही सामान मध्ये घेऊन टाकले आम्ही.
नमस्कार, मी Isaq Patel, NCN news TV मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता देगलूर शहरातून सर्वात महत्त्वाची बातमी आज आम्ही आपल्याला या ठिकाणी देत आहोत. आज संपूर्ण देगलूर शहरामध्ये अतिक्रमण ज्या पद्धतीने वाढत होते ते पूर्ण अतिक्रमण काढण्याची या ठिकाणी मोहीम राबविण्यात आली. त्या मोहिमेमध्ये आपण पाहू शकता नगर परिषद, तहसील कार्यालय आणि पोलीस कर्मचारी हे संपूर्ण JCBच्या सहाय्याने अतिक्रमण हटवण्यासाठी या ठिकाणी आज देगलूरच्या प्रत्येक मुख्य मार्गावर ज्या ठिकाणी गल्ली बोळे होते त्या ठिकाणावरून अतिक्रमण काढण्याची सुरुवात करण्यात आली होती.
अगोदर नोटीस दिलेली नाही, ते नोटीस दिली नव्हती.
आपण आज पाहू शकता, आज आमच्यासोबत ज्यांच्या या ठिकाणी कुटुंब चालत होतं, एक छोटासा व्यवसाय होतं, त्यांचं या काढण्यात आलेला आहे. तर ते या ठिकाणी एकदम अस्वस्थ होऊन बसलेले आहेत. जाणून घ्या त्यांना काय वाटतं. आपलं नाव?
बाबू जया निमकर.
निमकर साहेब, आपण या ठिकाणी किती वर्षापासून व्यवसाय करता?
5 वर्षापासून व्यवसाय करतो मी.
हा, कोणता व्यवसाय होता आपला?
5 वर्ष चप्पल, बूट पॉलिश, चप्पल रिपेअरिंग करणं असा व्यवसाय करतो.
हा, तर आज जे अतिक्रमण काढण्यात आलं,
ना इंटिमेशन दिले नाही, ना कोणतेच काय आदेश काहीच नाही.
हा,
बुलडोजर आणून
डायरेक्ट ठोकीत दगड टाकल्यावर
या तुम्हाला न्यूज मध्ये घेतो या.
दगड.
अतिक्रमण करण्यात आलं.
तुम्ही ढबेले पार्सल करता, तुम्हाला न्यूज मध्ये घेतो या.
देगलूर शहरामध्ये अनेक ठिकाणी मोठे मोठे अतिक्रमण आहेत. मठाच्या समोर अतिक्रमण आहेत मोठे.
हम्म
ते त्याच्या डोळ्याला दिसत नसेल.
हम्म हम्म
छोटा व्यवसाय करणाऱ्याला कुटुंब जे उदरनिर्वाह करते त्या त्या कुटुंबाचं पूर्ण नेस्तनाबूत करून सोडलेलं आहे.
हम्म
मी आता दुकान सोडून उघड्यावर बसलो.
आपली काय मागणी राहणार आहे?
मागणी काय, आता माझ्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आली. शहरामध्ये अतिक्रमण हटत असताना सगळ्याला समान वागणूक दिलं पाहिजे.
तर आपल्याला काय वाटते, गरीबाचं काढण्यात आलं, अमिराचं?
गरिबाचंच काढण्यात आलं, मोठ्याचं तसंच आहे. गरिबाचं झाकून असं मोठ्याचं वाकून बघायला असं परिस्थिती आहे. ते व्हायला पाहिजे.
आपण या ठिकाणी पाहू शकता, 5 वर्षापासून या ठिकाणी बूट चप्पल पॉलिश करायचं त्यांचा छोटासा व्यवसाय होता आणि ते व्यवसायामधला जे या ठिकाणचं टीनचं शेड होतं ते काढण्यात आलेलं आहे. अचानक नोटीस न देता या ठिकाणी कारवाई करण्यात आलेली आहे असं ते या ठिकाणी म्हणत आहेत.
सगळ्यांना
त्यांचा छोटासा छोटासा त्यांचा व्यवसाय होता, त्याच्यावर संपूर्ण कुटुंब अवलंबून होतं आणि ते अचानकपणे न नोटीस देता या ठिकाणी अतिक्रमण काढण्यात आल्यामुळे ते अस्वस्थ झालेले आहेत, ते या ठिकाणी निराश झालेले आहेत, ते या ठिकाणी थकून बसल्याने त्यांची
नियमानं सगळ्याला करायला पाहिजे.
करोनाच्या.
परिस्थिती झालेली आहे. आता मी उघड्यावर बसलो, माझ्या हाताला काम नाही, अशी त्यांची या ठिकाणची अवस्था झाली. आणि ते म्हणतात की गोरगरिबांवरच का लक्ष आहे, आम्ही जे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अतिक्रमण त्यांच्यावर सुद्धा लक्ष देण्यात यायला पाहिजे, अशाच पद्धतीने त्यांची अशी मागणी दिसून आली. कॅमेरामॅन लुमानसोबत मी Isaac Patel, NCN news TV.